तर आता आपण आलोय अशा एका अद्भुत गावात, ज्या गावात कोणाच्याच घराला दरवाजे नाहीयेत. घराला दरवाजे नसून पण या गावात आजपर्यंत एकही चोरीची नोंद झालेली नाही. या गावाचे रक्षण इथले शनिदेव करतात.
अहमदनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभात शनिदेवाची मूर्ती बनवलेली आहे.
या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेव एका गावकऱ्याच्या दृष्टांत देऊन मामा भाचेंनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिला उभारून तिची पूजा करण्यास सुरुवात केली. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य आहे. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौथरा बांधला आहे.
शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी यात्रा असते.
संपूर्ण भारतात शनिदेवाचे अनेक मंदिरे आणि पीठे असली तरी केवळ तीन प्राचीन आणि चमत्कारिक पीठे ज्यांना खूप महत्त्व आहे. शनी शिंगणापूर, शनिश्चरा मंदिर, सिद्ध शनिदेव. यापैकी प्रचलित श्रद्धा आणि मान्यतेनुसार शनी शिंगणापूर हे शनिदेवाचे जन्मस्थान मानले जाते. शनी शिंगणापूर गावात शनिदेवाचा अद्भुत चमत्कार आहे. या गावाबद्दल असे म्हटले जाते की येथे राहणारे लोक घराला कुलूप लावत नाहीत आणि आजपर्यंत इतिहासात कोणीही चोरी केली नाही. बाहेरील व्यक्ती किंवा स्थानिक लोकांनी येथे कोणाच्या घरात चोरी केल्याचा प्रयत्न केला तर त्याला गावाची हद्द ओलांडता येत नाही. त्याआधी शनिदेवाचा कोप त्याच्यावर हावी होतो. या चोराला चोरीची कबुली द्यावी लागते आणि त्याला शनिदेवासमोर माफी मागावी लागते, अन्यथा त्याचं जीवन नरक बनते. शनीची स्वयंभू देवता काळ्या रंगाची आहे. पाच फूट नऊ इंच आणि एक फूट सहा इंच रुंद असलेली ही मूर्ती सूर्यप्रकाशात विराजमान आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्ये येथे दररोज पहाटे शनी लघुरुद्राभिषेक केला जातो. हा कार्यक्रम सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालतो. तर आजच्या व्हिडिओत फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.